चला मित्रांनो, व्हिडिओ टाकायला काय वेळ भेटत नाही, सॉरी बरं का. सोमादादा व्हिडिओ येत नाही, काय झालंय लय तुम्हाला सांगतो, कामं मागं चालू आहे ती प्लॉटिंगची ह्याची त्याची. तर विषय असा झाला आहे की प्रियंकाची तुम्हाला सांगतो बहीण इथं आली होती त्या टायमिंगला, मुलगी घेऊन आली होती इथं पहिल्यांदाच डिलिव्हरी झाल्यानंतर गेली, इथं आली. काय झालं काय की आजारी पडली, तर नीटच होय नाही, नीट होय नाही ना. मग आम्हाला आलं दोघांना टेन्शन, मग नक्की काय झालं तिला, म्हणजे चार दिवस राहिले तोपर्यंत तीन दिवस राहिले असं काय नाही झालं.
तीन दिवस
आणि उद्या जायचे म्हणता आदल्या दिवशी जे रातच्यापासनं पाच वाजल्यापासनं किरकिर करायला लागली, तिचं दुखणं हेन तेन उलट्या फिलट्या करायला लागली, काय खाल्लं का काय झालं,
नाही दूध पिते फक्त, कुठं काय
हां दुधामध्ये चेंजिंग झालं. इथं आल्यानंतर आम्ही गिरी गायचं दूध लावलं रती पेशल, तर त्याचं दूध तुम्हाला सांगतो तिला पाजलं काय नाही.
हम्म जायचं.
शेवटच्या दिवशी ती तसं झालं, जुलाब उलट्या आणि तुम्हाला सांगतो रडत होती. मग मी पहाटे पहाटे उ म्हणजे रातच्याला रातभर किरकिर करत होते. मग मी उठलो, ते भंडारा ते डोक्याला लावला, ये तेव्हा पोरगी शांत झोपली नाही तेव्हाच. आणि आता घरी गे दुसऱ्या दिवशी पांडू तुम्हाला सांगतो तिला गाडीमध्ये सोडून आला घरी. पू प्रियंका पण गेलती, पूजा गेलती. आणि परत तर तुम्हाला सांगतो दोन दिवसांनी तिला दोन तीन दिवस झाले दवाखाना केला आणि आणि काल तर भिगवणमध्ये ॲडमिट केली.
नाही त्या दिवशी लगेच नेली आली तर आली.
म्हणजे बघा ना लय अवघड आहे आमचं, तर लक्षच कुठं लागणार. मी तर दिवसभर तुम्हाला सांगतो कस्टमर बघतोय, कुठं वन बी एच के दाखव, टू बी एच के दाखव, जमीन दाखव, जुमला दाखव, गाळ्या दाखव, बंगला दाखव, बंगलो दाखव, नवं जुनं विक्री खरेदी गुंठे रस्ता टच असलं चालू. एवढं कस्टमर आहे, एवढं कस्टमर आहेत, बेकार कस्टमर आहेत. आणि एवढा रिस्पॉन्स आहे. एक दोन व्यवहार पण मी केलेले आहेत मित्रांनो, आणि चालूच आहे. काय कळत नाही, मी व्हिडिओ बनवतोय मध्ये बोलते. चुप
सारखं म्हणते पप्पा कुठं आहे,
चुप म्हणाव, चुप चुप म्हण. एक मम्मी कुठे? मम्मी कुठे? आणि पप्पा कुठे? हा आणि मम्मी कुठे?
ती लय बोलते, तुम्हाला नाही माहिती.
आणि दीदी कुठे? हा पलीकडे.
अभ्यास करते म्हणा.
आणि दादा कुठे? दादा हा
<laughs>
हा पलीकडे आहे का? चल बोलून आण त्यांना बरं, मम्मी पप्पाने बोलवलंय मला.
खुशी आणि मी आता मम्मीला नाव सांगा गेम खेळताय. जसं नाही का मम्मीला मी विचारून आणलं. मम्मीला मी मम्मी मी गेम खेळायला चालली.
बोलव बोलव त्याला म्हणा पप्पाने बोलवलंय, पप्पाने बोलवलं म्हण,
त्यांच्या लई वाटते.
हम्म.
पप्पाने बोलवलं म्हण, म म्हण की.
चड्डे चड्डे टपा टपा. अरे दुर्गे
दोघं बघितलं ओढूनच आणणार त्याला, आणणार म्हणजे आणणार. त्याला माहिती आहे पप्पाने बोलवलं मला ओढूनच आण. आण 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 आण.
ओ अरे मामा कोण चिकलं बघा तुम्ही. मामा
आणला गाड्या ओढत
मारतो
डोग्या मावने आणला गाड्या ओढत त्याला. डोग्या काय केलं तर ओढत आलाय दाद्याला, पप्पाने बोलवलंय ते.
हे पोरा उठ की, तुला कळतं का नाही?
बरं अजून पण ज्यांनी कोणी मसाला ऑर्डर केला नसेल आपला आई साहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला तो नक्कीच घ्या. आणि बरेच जण म्हणले की दुबईकर प्रतीक शिंदे ट्रिपल एक्का हे दादा तुमच्या गाडीमध्ये कसं काय? गाडीमध्ये नाही भावानं घरी आलतं ती जुना आमचा ही ज्या टायमिंगला तो शाळेमध्ये होता त्या टायमिंगला आम्ही मार्केट गाजवतो होतो, तो स्वतः म्हणला. आणि आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये प्रतीक शिंदेची हवा आहे, कारण त्यांनी तेवढं कष्टातनं कमवलं. लोक बरेच टोल करतात पण चुकीचं आहे, कारण त्यांना त्रास झाला त्याचं त्या टोल करून तो बोलतो काय येत नाही वय. भाऊ घरी आलते प्रत्येक आणि तुम्हाला सांगतो मसाला हे दिला आणि त्यांचे सुकून चहाचे पंचेचाळीस त्रेचाळीस शाखा ओपनिंग आहे त्याचा पण ते पार्सल आलं होतं ते पण घेतलं. आणि म्हणलं सुमदादा आपल्याला पण इन्व्हेस्टमेंट करायची, एक दोन क्षेत्र दाखवलं. दुपारी एक वाजता आलते, गाडी मेडिकल कॉलेजपाशी लागली त्यांची फॉर्च्युनर, त्याचं नंबर प्लेट काढले, माझ्या गाडीमध्ये बसले. आम्ही दिवसभर तोंडाला बांधून फिरत होतो तरी बरेच लोक ओळखत होते. दोस्त आहे काय नाही, जुने आहेत आम्ही, त्यामुळे विशेष काय नाही. तर आता काय झालं?
लय दुखतंय.
हा
डोकं लय दुखतंय माझं.
हा हान मम्मीला मम्मी मम्मीला मम्मीला म्हणला हान
हे बघ, गप्पा नका काय पण शिकवते, लाटतो बेलतो दुर्गा मार खाचीला, गप्प बस.
हान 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 टाक ठोक टाक ठोक टाक.
पप्पा शिकवायला तू करायला
काम करायचं म्हणून बसायचं नाही, मोबाईल बघायचं नाही, मालिका बघायचे नाहीत म्हणून टाक ठोक टाक टाक.
कामच करून बसले. आईला सांभाळताय तुला पप्पा गेल्या होय ग, हाय का? कोण सांभाळतंय तुला?
टाक ठोक काम मोबाईल.
हा सांभाळतो कोण दिवसभर? खायला कोण घालतं खायला प्यायला? माझ्या बाबे मला बळत मारेन का डबर
बरं हे आपला मसाला चालू आहे पॅकिंग, बघितलं का? कॅरी बॅग ऑर्डरशी लिहिलेत, तुम्हाला ऑर्डर दाखवतो आपली ऑर्डर डायरेक्ट तुम्हाला सांगतो. आपला मसाला चाललाय
दुर्गा, मग तुला सांगा
अक्षय कांबळे, इकडं गो गोळीबार मैदान साताऱ्याला चाललाय. तर ह्यांचा मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर झिरो सहासष्ट बघितलं का? आणि इकडं बहात्तर झिरो आठ पासष्ट झिरो दोन पंच्याण्णव. कोणाला पाहिजे असला पाव किलोचे पॅकिंग आपण देतो या पाच किलो डायरेक्ट आहे. हे पाच किलो पाव पाव किलोचे ब्रँड मसाला एक नंबर. पेन आहे, पेन आहे ठेवा. ही ही नाही घ्यायचं, गोड बोलू ना, हां गोड बोलू घ्यायचं नाही. जा दीदीला बोलू ना, जा उठ जा, चल पॅकिंग मार की.
नऊ का नऊ वाजले. काय करा, सगळं केलंय की तुमचं तुम्ही करा की काय करायचं.
हां ती पिशवी ना त्यामध्ये ही टाक, पाव किलोची समदे टाक. ते ती ती सोड, ती सोड, तुझं आणि माझं कर नको. हात चाटते काय, हात खाते काय तू, काय करते?
आडव्या टाकू का उभ्या टाकू?
समदे टाक, तीन किलो टाकतात समदे, पाव किलो जेवढे जेवढे आहे तेवढे टाक टाक. हे पाडदेसनं ऑर्डर करायचा Somnath Waghmare या नंबरवरती नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरवर ऑर्डर करा.
किलोचे टाकायचे.
आणि असा मस्त कडक मसाला घ्यायचा, ताजा ताजा. संपला बरं का, आता उद्या परवा नवीन बनवायचा मसाला.
संपला, अर्धा किलोच राहिलाय. सारं टाकायचं
थोडं टाक की, पाव किलोचे समदे टाक.
हे नाही ना
ते नाही ते नाही, पाव किलो फक्त. गपन मला काय म्हणते, जा तिकडं पोराला लहान मोबाईल बघणार म्हणाव, चांगलं नसतं मोबाईल बघणं, डोळं जातं.
का मला सांगता तवा हाणायला.
जा हा हान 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 सरसकट
म्हणजे बाबा तेवढंच मोबाईल काय दोघांनी बरं सांगतो चार किती मी
टाक, ठोकर ठोकर टाक. त्याला नाही हाणायचं, आपली हान आपली घरची हान घरची.
झालं.
हा नऊ वाजल्या, चल लवकर.
मला म्हणला मी लगेच येतो मसाला भर. होय नाही काढला, टाकला होता, काढला बाजूला जरा
अर्धा किलो टाकशील त्यात. हा आणि दुसरी एक घे कॅरी बॅग, ह्या दोन किलो टाक, ह्या दोन किलो, हे एक एक किलोचे पॅकिंग, एक एक किलोचे. हा ते एक किलो, हा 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 आणि ती एक किलो एकामेका व्यवस्थित.
काय करायचं?
आणि मार पॅकिंग.